महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या सोलापूर येथील श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर अक्षता सोहळा उत्साहात संपन्न, लाखो भाविकांची उपस्थिती. सोलापूर येथील ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या हातातील योगदंडाचा कुंभार कन्येशी बाराव्या शतकामध्ये विवाह झाला होता. त्याचा प्रतिकात्मक सोहळा सोमवारी दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांनी पार पडला. सत्यम सत्यम दिंडम दिंडम म्हणताच फुलांनी सजलेल्या सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्याजवळ अक्षता सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिद्धेश्वर मंदिर परिसरात संमती कट्ट्याजवळ दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास श्री पालखी, योगदंड, नंदीध्वज व मानकरी हिरेहब्बू देशमुख, मानकरी शेटे यांचे आगमन झाल्यानंतर अक्षता सोहळ्यातील विधींना प्रारंभ झाला. अक्षता सोहळ्याला कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्रातील लाखो भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. श्री सिद्धरामेश्वर यात्रेत मंगळवारी सकाळी अकरा वाजता सिद्धेश्वर तलावामध्ये योगदंड श्रीची मूर्ती आणि मानाच्या सातही नंदीध्वजाचे कर्मटगी स्नान घालून हळद काढण्यात येणार आहे. दरम्यान सायंकाळी सात वाजता नागफणी नंदीध्वजासह मिरवणूक निघून रात्री नऊ वाजता होम मैदानावर होम प्रदीपन सोहळा होईल. यासाठी महाराष्ट्रातील लाखो भाविक या उत्सवासाठी खास करून उपस्थित आहेत. या उत्सवासाठी संपूर्ण सोलापूर नगरी सज्ज झालेली आहे.
तुमच्यासाठी पूजा थांबली आहे. कुठे असाल तिथून या. सगळे लोक तुमची वाट बघत आहेत. या लवकर. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मंदिरात जाताना तो गाभारा पहा, सिद्धरामेश्वराचं दर्शन घ्या. हा, आले आले बरं का, पूजा सुरू आहे. आणि दर्शन घ्या. सिद्धरामेश्वर आज बाराबंदीच्या वेशात आहे, त्यांचा आशीर्वाद घ्या. आणि आशीर्वाद घेऊन आपण यथाशक्ती जास्तीत जास्त बळानं मंदिराच्या या पवित्र कार्याला, सुवर्ण मंदिर बनणाऱ्या संकल्पनेला, धर्मराज काडादी साहेबांच्या संकल्पनेला आणि त्यांच्या टीमच्या संकल्पनेला आपण सर्वजण आशीर्वाद रूपी संपत्ती देऊया, सोनं देऊया, चांदी देऊया. आणि हे वैभव, हे मंदिर जगाच्या पाठीवर शिवयोगी सिद्धरामेश्वराचं मंदिर हे एक नंबरचं करूया, अशा प्रकारचा विश्वास सिद्धरामेश्वरांच्या प्रती निर्माण करूया आणि त्यांची शक्ती घेऊन हे मंदिर जगाच्या पाठावर पाठीवर एक नंबरचं करूया. त्यामुळं जय जयकार करूया. शिवयोगी सिद्धरामेश्वर, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज. सगळ्यांचं कल्याण होऊ दे.
हे बघा, सर्वांनी शांत बसा. हा, काय मी नाही गेलं. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.